नाशिक शहरातील व जिल्ह्यातील अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या प्रलंबित प्रश्नांबाबत नाशिक जिल्हा अंगणवाडी कर्मचारी संघटना सीटूच्या वतीने महिला बालविकास प्रकल्प अधिकारी श्री चंद्रशेखर पगारे साहेब, सीडीपीओ स्वाती कलाल मॅडम, समाज कल्याणचे श्री सुनील दुसाणे साहेबांना बरोबर चर्चा करून खालील मागण्यांचं निवेदन देण्यात आलं. पंतप्रधान मातृत्व वंदन योजनेचं काम कर्मचाऱ्यांवर सक्ती केली जात असून त्या कामाचा मोबदला मिळणार असेल तर ती सक्ती करावी, अन्यथा या कामाची सक्ती करू नये. लाडकी बहीण योजनेचा कामाचा सर्वे अंगणवाडी कर्मचाऱ्यांवर शासनाने लादण्यात आला असून हे काम करत असताना लाभार्थी कर्मचाऱ्यांवर अरेरावी, दमबाजी व मारहाण करण्याचा प्रयत्न करत असल्याने या योजनेचं काम कर्मचाऱ्यांवर देण्यात येऊ नये. ऑक्टोबर दोन हजार तेवीस पासून थकीत मोबाईल रिचार्ज कर्मचाऱ्यांना देण्यात यावा व मोबाईलसाठी उत्तम दर्जाचं सिम कार्ड मिळावं, एफ आर एस रद्द करण्यात यावा व इतर मागण्या याप्रसंगी उपस्थित सीटूचे जिल्हा सरचिटणीस कॉम्रेड देविदास आडोळे, अंगणवाडी कर्मचारी संघटनेच्या जिल्हा सरचिटणीस कॉम्रेड कल्पनाताई शिंदे, नाशिक शहर प्रभारी कॉम्रेड रेखाताई खरे, जिल्हा संघटक कॉम्रेड छाया जाधव व उपस्थित कर्मचारी comrade Anjali Nikam, comrade Vanita Shinde, comrade Savita Dighe. दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा N twenty four Marathi news channel.